श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता नवरात्रीचे व्हिडिओ छान छान चालू आहेत, बघत नसाल तर अवश्य बघा. खूप जणांनी पाहिलेले नाही आहेत. नवरात्रीचे सेवा, नवरात्रीचे उपाय, नवरात्रीमध्ये काय नियम पाळावेत काय नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आपण या प्रत्येक व्हिडिओमध्ये करत आहोत. आणि खूप चमत्कारिक असे उपाय किंवा सेवा आपल्याला दिलेल्या आहेत, ज्याने आपल्याला अनुभव आल्याशिवाय, देवी माता आपल्याला अनुभव दिल्याशिवाय राहणार नाही. हा सुद्धा उपाय जो आहे तो तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून करायचा आहे. पिरियड वगैरे असेल, सुतक असेल, दुसऱ्या तिसऱ्या म्हणजे जेव्हापासून तुम्हाला करायला जमेल तेव्हापासून करा. नवरात्रीत नाही जमला तर कोणत्याही शुक्रवार किंवा मंगळवारपासून सुरुवात केली तरीही चालेल. म्हणजे नवरात्रात केली तर अतिउत्तम. नवरात्रात नाही जमले, नवरात्रीनंतर करणार असाल तर मंगळवार किंवा शुक्रवारपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. उपाय अत्यंत सोपा आहे. यासाठी तुम्हाला हा अकरा दिवसाचा उपाय आहे. एकूण अकरा दिवस म्हणजे नऊ दिवस नवरात्रीचे, त्यानंतर दोन दिवस करायचा किंवा जेव्हापासून कराल तेव्हापासून अकरा दिवस ओळीनं, एकही दिवस खंड न पाडता. म्हणूनच पिरियड वगैरे जवळ आला असेल सुरुवात करू नका, आपल्याला ओळीनं अकरा दिवस करायचा आहे. भले नवरात्री नंतर करा, मात्र अकरा दिवस ओळीने आपल्याला ह्याचे मिळाले पाहिजेत. समजा तुमचा दोन तारखेला पिरियड आहे, सहा तारखेपर्यंत असतो, सात पासून सुरुवात करायची. आला आत्ता दहाला पिरियड आणि तुम्ही सातला सुरुवात करताय असं करू नका, कारण मध्ये आपल्याला खंड पाडायचा नाहीये. करेक्ट अकरा दिवस ओळीने. लक्षात आलं असेल तुमच्या मी काय म्हणते ते. नवरात्रीच्या आधी जर तुमचा पिरियड उरकून गेला असेल तर नवरात्रीत सुरू करा, नसेल गेला तर नवरात्रीनंतर जेव्हा तुमचा पिरियड होऊन जाईल त्यानंतरच्या कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी या प्रयोगाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. यासाठी तुम्हाला लवंग आणून ठेवायचे आहेत. चांगल्या पावशेर, अर्धा पावशेरभर लवंग आणून ठेवा. आपल्याला लवंगा लागणार आहेत आणि भीमसेनी कापूर लागणार आहे. आता भीमसेनी कापूर हवा असेल तर आपल्याला आपल्याकडे मिळतो, हवा असेल तर सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर मागवा. पावशेरभर कापूर माझ्याकडून नक्की घ्या. चांगला भीमसेनी शुद्ध कापूर आपल्याकडे मिळतो. कापूर घ्यायचा आहे आणि लवंगा घ्यायच्या आहेत. रोज आपल्याला नऊ लवंगा लागणार आहेत, म्हणजे नऊ दिवसाच्या एक्क्याऐंशी लवंगा आधीच बाजूला काढून ठेवल्यात तरी चालेल. फुलासा फुलासहित म्हणजे पुढचे पिवळे फूल, मागचे टोक, अशा व्यवस्थित फ्रेश चांगल्याच लवंगा पाहिजे आहेत. अजिबात तुटक्या फुटक्या किंवा कशाही लवंगा नको आहेत, पूर्ण लवंगा पाहिजे आहेत. त्यानंतर एक मातीचं किंवा कास्याचं भांडं लागणार आहे. मातीचं ज्याच्यामध्ये आपण ऊत ऊत तयार करतो की नाही ते, किंवा एखादी पणती घेतली तरीही चालेल. नवरात्रीच्या दिवसांमध्ये संध्याकाळच्या वेळी, संध्याकाळी सात वाजता बरोबर आपल्याला देवघरासमोर बसायचे आहे किंवा नवरात्र नसेल नंतर केलं तरी देवघरासमोर बसायचं आहे. सगळ्यात आधी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तू माझ्या घरी स्थायी रूपात वास करत आहेस आणि मी खूप आनंदी आहे, तू माझ्या घरी आहेस आणि कायम माते तू माझ्याच घरी राहा, कधीही मला अंतर देऊ नकोस, अशी प्रार्थना मनोमन करायची आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, उदबत्ती लावून घ्यायची आहे आणि मग आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. काय करायचं आहे, एका मातीच्या भांड्यामध्ये किंवा कास्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला एक कापराचा तुकडा टाकायचा आहे. एक टाका, दोन टाका आणि प्रज्वलित करून घ्या. तो प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर तुम्हाला त्रिम मंत्र म्हणायचा आहे. इथं तुम्हाला स्क्रीनला लिहून देते. एक लवंगा घ्यायची, त्या कापरामध्ये टाकायची. ओम त्रीम स्वाहा, ओम त्रीम स्वाहा असा नऊ वेळा मंत्र म्हणत तुम्हाला नऊ लवंगा त्या अग्नीमध्ये टाकायच्या आहेत, त्या जळून जातील. ओम त्रीम स्वाहा, ओम त्रीम स्वाहा. त्र त्र असतो ना, नेत्रा, त्र त्र असतो तो त्रीम. ओम त्रीम स्वाहा लिहून देण्याची पण खरं तर गरज नाहीये, अगदी सोपा आहे. त्रीम लिहिलं की झालं. ओम त्रीम स्वाहा, ओम त्रीम स्वाहा म्हटलं की लवंगा त्यामध्ये गेली पाहिजे. असा तुम्हाला नऊ दिवसाचा कापरामधला हा छोटासा होम करायचा आहे आणि मातेजवळ प्रार्थना करायची आहे. आता तुम्ही हे केलं, नऊ लवंगा वगैरे जाळल्यात, सगळं झालं, नऊ लवंगा प्रज्वलित केल्यात, त्यानंतर तुम्हाला श्री सुक्ताचा पाठ फलश्रुती सहित एकदा म्हणायचा आहे. श्री सुक्तमचा पाठ फलश्रुती सहित म्हणायचा आहे. कसाही म्हणा, म्हणता येत नाही ताई, लावून देऊ का, नाही चालणार, तुम्हीच म्हणायचं आहे. थोडा चुकला माता समजून घेईल, लक्ष्मी माता, काही हरकत नाही, पण तुम्हीच म्हणायचं आहे. श्री सुक्ताचा एक पाठ करायचा आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचा एक पाठ करायचा आहे. या दोन सेवा करायच्या या लवंगा जाळल्यानंतर आणि माता लक्ष्मीला मनोमन पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे आणि दूध साखरेचा, साखरेचा, खिरीचा काही ना काही नैवेद्य दाखवायचा आहे. मातेला गुलाबाचं फूल, मोगऱ्याचा गजरा किंवा तुमच्याकडे जे फूल उपलब्ध असेल ते व्हायचं आहे आणि अत्तर थोडंसं लावायचं आहे. गुलाब अत्तर, गुलाबाचा सुगंध, गुलाब धूप लावायचा आहे, तो पण आपल्याकडे आहे. लोबान धूप आपल्याकडे आहे, ते तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडचं लावू शकता. हे सगळं लावून तुम्हाला अशा प्रकारे हा विधी करायचा आहे. अकरा दिवसाचंच चॅलेंज आहे. अकरा दिवसात तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल, तुमच्या पैशामध्ये वाढ व्हायला सुरुवात होईल, तुमचं आर्थिक नुकसान होत असेल, तुमची नात्यांमध्ये काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुम्हाला जे काही प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम सुटायला मदत होईल. तुमच्या तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. ज्याला जी इच्छा हवी, एका वेळेस एकच इच्छा बोलायची आहे, एका वेळेस अनेक इच्छा बोलायच्या नाहीत. आणि नंतर तुम्हाला जर करावं वाटलं, प्रत्येक शुक्रवारी करा किंवा दोन मिनिटाचं काम आहे, दररोज जर केलं तर आयुष्यभर तुमची परिस्थिती चांगली राहील आणि आयुष्यभर तुमच्या घरामध्ये समाधान, सुख, शांती, ऐश्वर नांदेल.
कुणाला नकोय मला सांगा. तुम्ही अकरा दिवस केलं अनुभवाला सोडून दिलं असं करू नका. प्रत्येक शुक्रवारी तरी किमान हा मंत्र म्हणून तुम्हाला असा छोटासा होम घरामध्ये करायचा आहे आणि कापरामध्ये लवंग जाळायचे आहे. प्रयोग हा अत्यंत अनुभव सिद्ध आहे. हा तुम्हाला प्रयोग शंभर टक्के काम करणारच असा आहे. असं नाही होणार की हा काम करणार नाही, प्रत्येकाला काम करेल. हा उपाय पुरुष, स्त्रिया, मुले, मुली कुणीही करू शकतात, कोणत्याही कामासाठी करू शकतात. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी करायचं तर करू शकतात, मुलं नोकरीसाठी करायचं तर करू शकतात, आपण पैशासाठी करू शकतो, रिलेशनशिपसाठी करू शकतो. तुमच्या मनात जी इच्छा आहे ती मातेजवळ बोलून तुम्ही हा उपाय करू शकता. मी हा उपाय स्वतः लक्ष्मी आकर्षणासाठी करतीये, म्हणजे करत आली आहे आणि आता पण पुन्हा नवरात्रीत करणार आहे. तुम्ही सुद्धा करा, कारण हा अत्यंत छान असा अनुभवसिद्ध उपाय आहे. हे दुर्मिळ आणि गुप्त उपाय आहेत जे मी तुम्हाला सांगत आहे. हे खूप चांगले उपाय आहेत आणि हे केल्यानं तुमचे तुम्हाला मनोवंचित फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. करा आणि लाभ घ्या. धैर्य ठेवा, शांती ठेवा, श्रद्धा ठेवा आणि मग करा. हे हे करण्यासोबत काम करा, कष्ट करा आणि आपलं नशीब नेहमी चांगलं ठेवा, कर्मा चांगला ठेवा. एकदा का कर्मा बिघडला की काहीही होऊ शकत नाही, म्हणून कर्मा चांगला ठेवा, नियत चांगली ठेवा, चरित्र चांगलं ठेवा. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही चांगल्या ठेवल्यात तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येऊन मला स्वतः सांगाल की हो ताई, आम्हाला या या उपायाचा असा असा रिझल्ट आला. आणि असे पण आपल्याला खूप सारे कमेंट येतात की ताई आम्हाला ह्याचा अनुभव असा आला, त्याचा अनुभव तसा आला. फक्त मला ते तुम्हाला दाखवायला तेवढा वेळ नसतो की कमेंट वाचून दाखवायला, किंवा पण मी प्रत्येक कमेंट वाचत असते, भले रिप्लाय न देऊ पण मी वाचत असते. तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे नवरात्रीपासून, आणि नवरात्रीत नाही जमलं तर कुठल्याही मंगळवार किंवा शुक्रवारपासून संध्याकाळी सात वाजता. वेळ थोडीफार इकडे तिकडे झाली तरी चालेल, पण सकाळी नाही करायचा, संध्याकाळीच करायचा आहे. ऑफिसमध्ये वगैरे जात असाल, यायला उशीर झाला, आल्यावर केलात तरी चालेल. तोंड हातपाय धुवून स्वच्छ होऊनच देवीपुढे बसायचं आहे, तोंड हातपाय धुतल्याशिवाय बसायचं नाही. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.